आणखी एक मोठी बातमी, कारण राष्ट्रवादीकडून आज मुंबईमध्ये माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या सत्कार सोहळ्याला चार माजी मुख्यमंत्र्यांची नावं निश्चित झालेली आहे. sharad pawar यांनी पुण्यात असूनही या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आहे, तर उद्धव ठाकरे देखील या कार्यक्रमाला हजर राहणार नाही अशी माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. sushilkumar shinde आणि पृथ्वीराज चव्हाण यांची ही निश्चिती देखील प्रतीक्षेत आहे. तर माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार आहे कार्यक्रमाला कुणाची हजेरी असणार आहे, तर यामध्ये माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं नाव सध्या समोर येत आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कोण उपस्थित नसणार तेही आपण बघूयात. sharad pawar आणि उद्धव ठाकरे हे या कार्यक्रमाला गैरहजर राहणार असल्याची शक्यता आहे.
तोच ना दुसरा एक अमित शहा महाराष्ट्रात तीन पक्ष चालवतात. एक भारतीय जनता पक्ष, दुसरा शिंदेंचा जो पक्ष आहे तो अमित शहाचा पक्ष आहे आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे तोही अमित शहांचा पक्ष आहे. आम्ही अमित शहांच्या कार्यक्रमाला जात नाही, ते अमित शहाचे पक्ष आहेत. मी पहिल्या दिवसापासून सांगतो, सामाजिक कृतज्ञता वगैरे काही नाही. महाराष्ट्राच्या गद्दारीचा हा विषय आहे. ज्यांनी महाराष्ट्राशी बेमानी केली, तुमचं सरकार पाडलं, त्यात कसली आली कृतज्ञता?